महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती यांना मानाचा मुजरा करतो. विद्येची देवता सरस्वती माता, आपली ग्रामदेवता काळभैरव चरणी नतमस्तक होतो. आणि आता जो गणरायाचं आगमन झालेलं आहे त्या गणरायाला देखील नतमस्तक होतो आणि माझ्या मनोगताला मी या ठिकाणी सुरुवात करतो. आज खामगाव ग्रामस्थ मंडळ मुंबई आणि ग्रामस्थ मंडळ खामगाव ग्रामीण यांच्या संयुक्त विद्यमाने गुणगौरव सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या गावचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, गावचे ग्रामस्थ, त्याचबरोबर ग्रामस्थ मंडळाचे सर्व सदस्य, मुंबई मंडळाचे अध्यक्ष आणि सदस्य, त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांचा सत्कार होणार आहे ते या सत्कारमूर्ती म्हणजे विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं मी या ठिकाणी प्रथमतः हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर गणेशोत्सव कार्यक्रमानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं मनोगत या ठिकाणी सुरू करतो. पहा, हा जो गुणगौरव सोहळा आपल्या ग्रामविकास मंडळ किंवा खामगाव ग्रामस्थ मंडळ मुंबई यांनी जो आयोजित केलेला आहे, एक अत्यंत स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. गेल्या वर्षी पॉवर ऑफ युनिटी यांच्या माध्यमातून सुरुवात झाली आणि आता आपल्या मुंबई ग्रामस्थ मंडळामार्फत आता त्याची पुन्हा अगदी वाटचाल सुरू आहे आणि याच्या पुढे देखील सुरू राहील असं मला तरी वाटतंय. कारण गेल्या वर्षाचा कार्यक्रम पण छान झाला. गेल्या वर्षी ह्याच्यापेक्षा मला उपस्थिती चांगली भक्कम वाटली, पण या ठिकाणी थोडं उपस्थिती जरा कमी वाटत दिसते. याचं कारण मला असं वाटतं की जे ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवून देखील तेवढंच गरजेचं होतं. असो, ठीक आहे, कार्यक्रम चांगला आहे, उपस्थिती पाहिजेच होती. तर या ठिकाणी जो या मंडळाचा जो हेतू आहे खूप चांगला आहे. पहा, या ठिकाणी जो तुमचा गुणगौरव होणार आहे म्हणजे तुमचं कौतुक केलं जात आहे. पहा, आणि कुठलंही कार्य करताना जर आपल्याला यश मिळालं तर ते आपल्यापर्यंत न राहता जेव्हा कोणतरी दुसरा व्यक्ती आपलं जेव्हा कौतुक करतो त्यावेळेला त्यातून मिळणारा जो आनंद आहे, समाधान आहे, ते आपल्याला नक्कीच कुठेतरी पुढे नेणारं ठरत आहे. आणि तोच एक प्रयत्न ह्या मंडळाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी दिसतोय पहा. त्याचबरोबर दुसरं मला एक या ठिकाणी आवर्जून उल्लेख करता येईल की आता काही मुलं 10वी झालेले आहेत, काही 12वी पास झालेले आहेत, काही ग्रॅज्युएट झाले आहेत म्हणजे पदवी धारण केलेले आहेत आणि काहींनी इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये पदवी धारण केलेली आहे. अशा विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आपण गुणगौरव करत आहोत. आणि या ठिकाणी असं देखील मला असं वाटतंय की याच्यातून जी काही आमच्यासारखी मंडळी आहेत किंवा गावचे जे ग्रामस्थ आहेत यांना कुणाची मुलं काय शिकलेले आहेत, किती शिकलेले आहेत याचा काही इथं म्हणजे गावाला राहणाऱ्यांना तेवढं समजत नाही, म्हणजे नेमका हे कुणाचा मुलगा आहे. आता ही जी मुलं आहेत ही सगळीच मला ओळखत असतील असं नाही, जे छोटी छोटी मुलं आहेत मुंबईला राहणारे आहेत ते सगळीच मला ओळखत असतील, मी त्यांना ओळखत असेल असं पण नाही. एक म्हणजे त्यांची ओळख होणार आहे, त्यांची शैक्षणिक प्रगती कुठपर्यंत आहे हे देखील आपल्याला कळणार आहे. आणि दुसरं म्हणजे जी आता पदवी धारण केलं आहे किंवा ज्यांनी इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये पदवी धारण केलं आहे, ज्यांनी जे शैक्षणिक म्हणजे जे आपण BCom, BA आणि BSc हे जे क्षेत्र म्हणतो या फॅकल्टीमध्ये ज्यांनी पदवी केली आहे त्यांचं या ठिकाणी आपल्याला म्हणजे नावं समजणार आहेत किंवा त्यांची या ठिकाणी ओळख होणार आहे. आणि जी मागून येणारी जी मुलं आहेत त्यांना देखील त्याचा एक फायदा होणार आहे, जेणेकरून समजा एखाद्याने इंजिनिअरिंगची पदवी धारण केली आहे मग आपल्याला त्याचा उपयोग असा होऊ शकतो की त्याच्याकडून आपण मार्गदर्शन म्हणजे जे इतर पाठीमागून येणारी जी मुलं आहेत त्यांना त्याचं मार्गदर्शन मिळू शकतंय आणि ते मार्गदर्शन त्यांनी घेतलं पण पाहिजे. कारण आपण जर सर्व बाबतीत सर्व गुण संपन्न आहोत असं मात्र आपल्याला म्हणता येणार नाही, कारण ज्ञान हे आगाध आहे आणि आपल्याजवळ जे ज्ञान आहे हे ज्ञान आपल्याजवळ आपण असं समजलं पाहिजे की माझ्याकडे जे ज्ञान आहे ते एवढंसं छोटंसं आहे आणि एवढंसं छोट्याशा ज्ञानामध्ये मला अजून भर टाकायची आहे. आणि ही जेव्हा इच्छा आपल्या मनामध्ये निर्माण होईल तेव्हा नक्कीच कुठेतरी आपण त्याच्यासाठी प्रयत्न करणार होतो आणि प्रयत्न केला तरच आपण यशस्वी होणार आहोत. मी या ठिकाणी आपल्या जर गावाचा विचार केला तर आपल्या गावाच्या तीन पिढ्यांचं थोडंसं चित्र या ठिकाणी निर्माण करतो किंवा उभे करतो. पहा, आता मी जो उभा आहे हा मी एक मधल्या पिढीतला म्हणजे दुसऱ्या पिढीतला एक उभा आहे किंवा माझ्या बरोबरची जी पिढी आहे ही आपल्याकडची दुसरी पिढी आहे. आणि आमच्या अगोदरचे जे आहेत म्हणजे आमचे आई बाबा जे आमचे पालक आहेत ती पहिली पिढी आहे, म्हणजे माझ्या दृष्टीने मी आता तीन पिढ्यांचं चित्र उभं करतोय ते. आणि तिसरी पिढी आहे की आज आपण ज्याचा गुणगौरव या ठिकाणी करतोय ती तिसरी पिढी आहे. आणि या पिढ्यांचा जर आपण अभ्यास केला किंवा या पिढ्यांचा जर आपण थोडासा इतिहास चालू बघितला तर आपली जी पहिली पिढी होती ना, ही पहिली पिढी पूर्णतः शिक्षणापासून वंचित होती म्हणायला हरकत नाही. का तर त्यावेळची त्यांच्या वाट्याला आलेली परिस्थिती तशी होती, कारण त्यावेळेला त्यांचे आई बाबा हे पूर्णतः शेतकरीच होते आणि शेतकरी होते, त्यामुळे ते शेती करून फक्त आपल्या मुलांना फक्त जेमतेम त्यावेळेला आपल्या गावामध्ये जेमतेम 7वीपर्यंतची शाळा होती, तिसरी चौथीपर्यंत काही पहिली दुसरीपर्यंत शिकवत होते. आणि जर चरितार्थाचं किंवा उत्पन्नाचं साधन आपल्याकडे नसल्यामुळे त्यांना एकतर मुंबईला नोकरीला जावं लागत होतं किंवा या ठिकाणी शेतीमध्ये राबावं लागत होतं आणि त्यामुळे त्यांना फारसं काही करता आलं नाही, त्यांना काही त्याची प्रगती करता आली नाही. पण त्यानंतर म्हणजे ते जरी थोडेसे शिकले किंवा अडाणी राहिले, पण त्याने असं चित्र, त्याने असं मनामध्ये मानलं नाही की माझी मुलं देखील अशीच राहिली पाहिजेत. प्रत्येकाला असं वाटतंय. आता आपल्यामध्ये बसलेले पण काही असे काही पालक आहेत की ते जरी कमी शिकलेले असतील, कारण काही गोष्टी असतात त्याला कारणीभूत, सगळ्यांना काय सगळ्याच गोष्टी सारख्या प्रमाणात उपलब्ध होतात अशा नाही. काहींची आर्थिक परिस्थिती असते, काहींची क्षमता तेवढी नसते आणि त्यामुळे ते पूर्णतः तेवढे शिकले नाही. पण आज देखील त्यांना देखील तसं वाटतंय की मी जरी शिकलो नाही तरी माझी मुलं मात्र नक्की शिकली पाहिजेत. आज आपल्याला असं म्हणता येईल, नंतर जी दुसरी पिढी आहे ती म्हणजे आमची पिढी. त्या आमच्या पिढीमध्ये साधारणपणे तिथून मला वाटतं शिक्षणा आपल्या गावामध्ये तिथून शिक्षणाला सुरुवात चांगल्या प्रकारे झाली असं मला म्हणता येईल. कारण आपल्या खामगावमध्ये 1980-81 साली हायस्कूल सुरू झालं आणि 80-79 साली हायस्कूल सुरू झाल्यानंतर मग तिथून आपल्याकडची मुलंही शिकायला लागलेली आहेत. पहा, आपल्या गावातील पहिला जो पदवीधारक ज्याला म्हणतो, बीकॉम झालेला व्यक्ती जर कोण असेल तर ते म्हणजे चंद्रकांतजी खडस. हे पहिले शिकलेले, म्हणजे जास्त सगळ्यात शिकलेले. आज जर आपण विचार केला तर आज मात्र अगदी सर्रासपणे आपण ग्रॅज्युएट होतोय, पहा सगळे पदवी धारण करतोय. पण त्यावेळची परिस्थिती तशी होती की त्यावेळेला असं मानलं जात होतं की 10वी 12वी शिकलो म्हणजे आम्ही खूप काही शिकलो. आमच्या वेळेला तसंच होतं. पहा, आम्ही ज्या वेळेला 10वी झालो तेव्हा त्याच्या अगोदर जेमतेम मोजकीच मुलं ही 10वी 12वी झालेली होती. म्हणजे त्यावेळेला नुकतंच आपल्याकडे हायस्कूल सुरू झालं होतं आणि शिक्षणाची सुरुवात झालेली होती आणि त्यामुळे त्यावेळेला एवढं काय अप्रूप लोकांना वाटत नव्हतं. 10वी 12वीने आमच्या समोर देखील काही ध्येय धोरण पण नव्हती, कारण आमच्या पुढे आदर्श असं काहीच नव्हतं. पहा, आम्हाला फक्त काय व्हायचं, चला आपल्याला शाळेत पाठवतायत, आपल्याला जायचं आहे, अभ्यास करायचा आहे, शिकायचं आहे, किती टक्के मिळवायचे, काय करायचं आहे, पुढे काय आपल्याला काय बनायचं आहे, हे आमच्या समोर काही ध्येय नव्हतं. आणि त्यामुळे आम्ही फक्त शिकलो आणि शिकल्यानंतर मग आता ज्या वेळेला जेव्हा आम्ही ज्या क्षेत्रात गेलो त्या क्षेत्रात गेल्यानंतर बाहेर परिस्थिती काय आहे, आपली गावची परिस्थिती काय आहे, आपल्या गावची शैक्षणिक प्रगती काय आहे, याचा जेव्हा अभ्यास केला तेव्हा लक्षात आलं की अजून आपलं गाव बरंच काही मागं आहे. म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या अजूनही आपण मागं आहोत तसं म्हणायला लागलं तर, कारण आपल्या बरोबरचे जे इतर मागासवर्गीयामध्ये जे काही समाज आहेत त्यांच्यामध्ये जर आपण थोडीशी तुलना केली तर त्यांनी बरीचशी प्रगती गाठलेली आहे. शैक्षणिकदृष्ट्या खूप अगदी शिकलेले आहेत. आता आपल्यामध्ये देखील तसं राहिलेलं नाही. आता ही जी तिसरी पिढी आहे, ही तिसरी पिढीला 10वी 12वी म्हणजे काहीच नाही, त्यांच्या दृष्टीने काहीच नाही. कारण 10वी 12वीला हल्ली कोणी विचारत नाही, कारण आता जे काही क्षेत्र निघाले किंवा आता जे आधुनिक तंत्रज्ञान आहे, या तंत्रज्ञानामध्ये तुम्ही कितपत पारंगत आहात. आता माझे सहकारी किंवा माझे मित्र प्रकाशजी तडस यांनी देखील बऱ्याचशा गोष्टी आपल्यासमोर व्यक्त केलेल्या आहेत, त्यातून आपल्याला बरंचसं समजलं असेल. मी फक्त ह्यासाठीच या ठिकाणी हे चित्र आपल्यासमोर मांडलं आहे की प्रत्येक पिढीला आपली प्रगती थोडी थोडी का होईना किंवा त्याच्यापेक्षा जास्त का होईना ही वाढत गेली पाहिजे. आपण मागे येता कामा नये, अधोगती होता कामा नये पहा. म्हणून तुमच्याकडून एवढी अपेक्षा असणार आहे की तुम्ही जे आता जे विद्यार्थी आहेत, जे शिकत आहेत, तुम्ही एवढं तुमच्यासमोर ध्येय ठेवलं पाहिजे की मला काय करायचं आहे, माझ्यासाठी काय आहे मोकळं किंवा मला भविष्यात माझं भवितव्य काय आहे हे तुम्ही ठरवायचं आहे पहा. आणि पालकांना देखील एक विनंती असणार आहे की तुम्ही देखील आपल्या पाल्याची क्षमता पहा, कुवत पहा आणि त्या पद्धतीने त्याला तुम्ही जे काही द्यायचं आहे ते द्या, त्याला पुरवा, जेणेकरून त्याला काही कमी पडता कामा नये. आज बऱ्याच जणांची परिस्थिती आता चांगल्या प्रकारे आहे, म्हणता येणार नाही की मुलांना शिकवता येणार नाही इतपत नाही, पण आज देखील एक थोडीशी खंत वाटते की जरी आपण शिकलेलो असो किंवा आपल्यामध्ये बरेचसे आता आपल्या गावामध्ये बरेचसे इंजिनियर क्षेत्रात बरीचशी मुलं जात चाललेली आहेत, बरेच जण इंजिनियर झालेले आहेत. सुधाकर जुजूंचं नाव या ठिकाणी मी पुन्हा एकदा आवर्जून उल्लेख करेन. तो माझा सहकारी होता, माझा मित्र, वर्गमित्र होता, पण आपल्या गावामध्ये पहिला आपल्या समाजामध्ये झालेला इंजिनियर म्हणजे सुधाकर जुजूम. प्रतिकूल परिस्थितीतून, अत्यंत प्रतिकूल परिस्थिती पहा, आणि त्याच्यातून त्या परिस्थितीवर मात करून त्याने एक डिग्री प्राप्त केली पहा, इंजिनियर बनलेले पहा. आज जर मागायला गेलात तर तो त्याला जे काही त्याचा जे मोबदला मिळत असेल त्याच्या नोकरीतून, ते जर विचार केला तर नक्कीच आपण जे बसलेलो आपल्यापेक्षा सर्वांपेक्षा कदाचित त्याच्याकडे म्हणजे त्याला मिळणार आहे जास्त आहे, पण त्यासाठी त्यांनी घेतलेले कष्ट देखील तेवढेच आहेत पहा. कारण त्यावेळेला इथून गोरेगावला जायचं आहे, गोरेगावातून गाड्यांची सोय नसायची आणि ग्रामीण भागामध्ये त्यावेळेला कुठल्याही प्रकारचे क्लास नव्हते. आज तुम्हाला सगळ्या प्रकारच्या सोयी सुविधा आहेत. तुमच्याकडे आज इंटरनेट आहे, मोबाईल तर प्रत्येकाकडे आहे, इंटरनेटची सुविधा आहे, तुम्हाला जे काही पाहिजे ते सगळं मिळतंय पहा. म्हणजे तुम्हाला आता कुणाकडे जावं किंवा कुणाकडून मिळवावं अशी गरज राहिलेली नाही. तरी देखील मी ह्या ठिकाणी आवर्जून सांगेन, जरी आपल्याला असं वाटेल की माझ्याकडे कमी आहे, मला दुसऱ्याकडून मिळवायचं आहे, कमीपणा कधीच वाटून घेऊ नका. आपल्यापेक्षा ज्याला काहीतरी कळतंय त्याच्याकडून नक्कीच मिळवा. कारण कधी कधी असं आपल्याला असं वाटतं की मी त्याच्याकडे कशाला विचारू किंवा मला त्याच्याकडून काय मिळेल, नक्की त्याच्याकडून काहीतरी मिळेल, नाही मिळालं तरी आपल्याला मिळवायचं आहे आणि हे मनाशी नक्की करा. दुसरं म्हणजे एक ध्येय निश्चित ठेवा. ध्येय जर निश्चित ठेवलेलं असेल तर मात्र तुम्हाला त्या ध्येयाकडे वाटचाल करताना तुम्हाला प्रयत्नांची जोड देणे तेवढंच आवश्यक आहे पहा. आणि हे प्रयत्न जेव्हा तुम्ही हे कराल त्यामुळे तुम्हाला जे यश मिळणार आहे हे यश मात्र तुम्हाला समाधान नक्कीच देणार असेल पहा. या ठिकाणी मी पुन्हा एक या गोष्टीचा उल्लेख करेन की बरेच वेळा काय होतं की बऱ्याच वेळा आपण काय समजतो की माझा आता म्हणजे मी म्हणजे BA केलं, डिग्री पूर्ण केली म्हणजे माझं शिक्षण पूर्ण झालं असं आपल्याला बऱ्याच वेळा वाटतंय. कारण जॉब मिळाला की बऱ्याच वेळा आपण काय करतो की दुर्लक्ष करतो, आता काही जॉब मिळाला आहे त्यामुळे आता मला काय पुढं काही नाही केलं तरी जमण्यासारखे आहे. पण मला एक या ठिकाणी उल्लेख करावा वाटतंय की ज्यावेळेला आम्ही आमच्या शेतात काम करताना पाहतो त्यावेळेला आता जी भरती झालेली जी मुलं आहेत ना, ही मुलं डीएड नुसती झालेली नाहीत, तर डीएड झाल्यानंतर मधला जो पिरियड आहे ना, त्या मधल्या पिरियडमध्ये UPSCचा, MPSCचा त्यांचा अभ्यास चालू आहे. एवढंच नाही तर बीएड देखील काही केलेले आहेत पहा. जिथं डीएड वाला म्हणजे 12वी करून जो डीएड वाला जिथं उपलब्ध पाहिजे तिथं बीएड झालेली मुलं आता काम करतायत पहा. आणि ही स्थिती आपल्या कोकणामध्ये पाहायला भेटत नाही. का? त्याला कारण आहे आपल्यामध्ये असणारी जी काही मनोरंजनाची जी माध्यम आहे त्याच्याकडे आपण बऱ्याच वेळा झुकलो जातो. बऱ्याच वेळा मला तरी असं म्हणायला लागेल की आपली जी तरुण पिढी आहे म्हणजे मुलं जी आहेत, मुलं मुलींपेक्षा मुलं ही बऱ्याच वेळा काय करतात की जास्तीत जास्त वेळ हे क्रिकेटला देतात पहा. जास्तीत जास्त वेळ आपला क्रिकेटला देतात. आणि हा क्रिकेट असा खेळ आहे की तो मुलांना वेळच करून सोडलेला आहे पहा. आणि याच्यामध्ये आपण आपलं नुकसान करून घेतोय. क्रिकेटला वेळ त्याच्यातून की तुम्ही त्या क्रिकेटला जर तुम्ही क्रिकेटकडे लक्ष देणार असाल तर त्याच्यामध्ये तुमचं भवितव्य पहा की खरंच मी ह्या क्रिकेटला वेळ देणार आहे ना, तर मला याच्यामध्ये भवितव्य घडवायचं आहे, तरच तुम्ही त्या क्रिकेटला तेवढा वेळ द्या. अन्यथा तुम्ही क्रिकेट खेळा, क्रिकेट खेळा हे मनोरंजनाचं किंवा एक आनंद देणारं तुम्हाला माध्यम वाटत असेल तर त्या दृष्टीने पहा. पण पूर्णतः तुम्ही तुमच्या जॉबकडे लक्ष देऊन जर तुम्ही त्या क्रिकेटकडे म्हणजे जॉबकडे लक्ष न देत, जे काही करायचंय ध्येय गाठायचंय त्याच्याकडे लक्ष न देता तुम्ही जर क्रिकेटकडे जास्त लक्ष दिलं तर अजिबात त्यातून आपल्याला यश प्राप्त होणार नाही. म्हणून माझं एक या मुलांसाठी एक सांगणं असेल की क्रिकेट एक थोडंसं फक्त, कारण बऱ्याच वेळा काय होतंय माहिती आहे का की आज ह्या संडेला आम्ही खेळलो, आता पुढचा संडे कधी येत आहे दिवस मोजत आता दिवस, आज सोमवार झाला, मंगळवार झाला, बुधवार झाला, आले 2 दिवस आले आता, म्हणजे आता आपण संडेला जाणार आहोत. म्हणजे काय होतंय की बऱ्याच वेळा काय होतंय की आपलं लक्ष कुठं आहे, माझं संडेकडे लक्ष आहे, पण कशासाठी? क्रिकेट खेळण्यासाठी. आपण जे खेळतोय ना हे आपलं क्रिकेट एक मनोरंजनाचं साधन म्हणून पहा त्याच्याकडं, कारण आपण हे जे क्रिकेट करतोय हे क्रिकेट आपल्याला उच्च स्तरावर नेणार नाही आहे. हे क्रिकेट फक्त आपल्या पुरतंच आहे, ह्याच्यातून आपलं भवितव्य घडणार नाही. म्हणून क्रिकेटकडे जरा लक्ष कमी करा, बाकी तुम्ही UPSC, MPSCचा अभ्यास करा, बघा तुम्हाला क्लास 1 क्लास 2 ऑफिसर बनण्याची संधी नक्कीच आहे. ज्या आपण आता बातम्या वाचतो, आता प्रत्येकाकडे मोबाईल आहे, हातगाडीवाल्याचा मुलगा ऑफिसर झालाय किंवा चहा टपरीवाल्याचा मुलगा ऑफिसर झालाय, ते होऊ शकतात. मग आपण काय होऊ शकत नाही? आपले पालक आपल्याला सगळं देतात, मिळतंय ना आपल्याला सगळं.
मिळतं की नाही? की असं आहे की आम्ही मागतोय आणि मला माझे पालक देत नाही, असं काय होतं का परिस्थिती आपल्याकडं? नाही. आता सगळंच मिळतंय आपल्याला, आणि नाही मिळालं तरी आपण उपलब्ध करून घेतोय. पालक देखील बाबा ऐकत नाही म्हणून देतात. पण लक्षात घ्या, आपली क्षमता पहा, आपली कुवत पहा आणि त्या दृष्टीने तुम्ही वाटचाल करा. कडक गुरुजींनी सांगितलंय की आपल्याला यश मिळवायचं आहे, आपण 100%चा विचार न करता 100%पेक्षा जास्त. मग ज्या वेळेला आपण 100%पेक्षा जास्तचा विचार करतो ना, त्यावेळेला आपण 80, 90, 90%च्या घरात जातो पहा. आणि एक गोष्ट म्हणजे एक स्पर्धा ठेवा मनामध्ये, एक जिद्द ठेवा. ही जिद्द असेल, स्पर्धा असेल तर नक्की तुमचं त्यामध्ये तुम्ही तुमचं जे कार्य आहे ते कार्य वाढवत नेणार आहात पहा. आता माझंच उदाहरण सांगतो पहा, मी आणि सुधाकर दुधुम आम्ही दोघे सोबत होतो. मला कधीही 60%च्या वर मार्क मिळत नव्हते, कधीही. प्रत्येक वेळेला असायचे मार्क 50, 50, 58, 57 या रेंजमध्ये मी असायचो. पण माझ्या मनामध्ये मी जिद्द ठेवलं होतं की मला सुधाकर गजूमच्या जवळ जायचं आहे आणि सुधाकर दुधुमच्या जवळ जायचंय म्हणून मी त्या पद्धतीने अभ्यास करत होतो. आणि हे करत असताना ज्या वेळेला दहावीचा निकाल आला त्यावेळेला आमच्यामध्ये फक्त 11 गुणांचा फरक पडला. हे कसं झालं, हे का झालं? तर मी मनामध्ये एक जिद्द ठेवली की मला जवळ जायचंय, मला पहिला नंबर सुधाकर दुधुम मिळवून देईलच असं नाही, कारण तो माझ्यापेक्षा खूप हुशार होता, हुशार आहे आणि त्यामुळे मला हे माहिती होतं की तो मला नंबर देणार नाही. पण माझ्या मनात ते ठरवलं होतं की मला जवळ जायचंय, कदाचित मला क्रॉस करता आला तर मी क्रॉस देखील त्याला करेन, कारण काही विषयामध्ये तो पुढे असायचा, काही विषयामध्ये मी पुढे असायचो. त्यामुळे आमच्यामध्ये ती रसिकेत होती आणि त्यातूनच ते घडलं म्हणून मी आज शिक्षक म्हणून घडलो आणि शिक्षक म्हणून घडलो म्हणून मी आज तुमच्यासमोर एवढा तरी बोलू शकलो, नाहीतर मी देखील एवढं बोलू शकलो नसतो. कारण स्टेजवर बोलणे आणि खाली बसून बोलणे यामध्ये बराच फरक आहे पहा. जो माणूस स्टेजवर बोलतो, आता प्रकाशजी खडक सर आहेत, यांना तुम्ही तालुक्यात कुठेही उभं करा, हा माणूस कधीही कुठं कमी पडणार नाही. कारण जे ट्रेनिंग जे आम्हाला देणारे शिक्षक असतात त्या ट्रेनिंग देणाऱ्या शिक्षकांमध्ये माझा मित्र प्रकाशजी खडक नेहमीच असतात पहा. म्हणजे या सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे की तुम्ही कुठलंही क्षेत्र निवडा, पण त्या क्षेत्रात तुम्ही असं क्षेत्र निवडा की त्या क्षेत्रात मला परिपूर्ण ज्ञान मिळवायचं आहे, मी त्या क्षेत्रामध्ये परिपूर्ण होणार आहे. आणि त्या ज्या वेळेला तुम्ही परिपूर्ण म्हणाल त्याच वेळेला तुम्ही यश संपादन केले असेल. मी का असं म्हणत नाही की तुम्ही अगदी क्लास 1 क्लास 2 ऑफिसर बनाल असं मी म्हणत नाही, पण एक मनाशी स्वप्न बाळगा की जर ते जर घाटावरची जर पोरं येऊन जर आपल्या इथं क्लास 1 क्लास 2 ऑफिसर बनत असतील, मग आपण कोकणातली पोरं काय कमी आहोत का? आपल्या कोकणातल्या पोरांकडे बुद्धिमत्ता कमी आहे असं म्हणायचं का? नाही. कारण की घाटावरती जे शिक्षक किंवा जे आमच्या शेतातले जे काही आमचे सहकारी म्हणतात, अरे कोकणातली पोरं शार्प आहेत, आहेत शार्प, हुशार आहेत, पण ती 10वी 12वी नंतर किंवा ग्रॅज्युएट झाल्यानंतर मात्र बाकी स्पर्धा परीक्षांकडे झुकत नाही, पूर्णतः दुर्लक्ष करतात. आणि त्यामुळे येणारे अधिकारी जे असतात क्लास 1 क्लास 2 ऑफिसर हे नेहमी तिकडचे असतात, त्यांच्या हाताखाली आम्हाला किंवा आपल्याला काम करावं लागतं पहा. आणि म्हणून तुम्ही हे स्वप्न मनाशी ठेवा की स्पर्धा परीक्षांमध्ये उतरा, स्पर्धा परीक्षांमध्ये सहभागी व्हा. यश एकदा येणार नाही, दोनदा येणार नाही, तीनदा येणार नाही, प्रयत्न तर करायला हरकत नाही. प्रयत्नांती परमेश्वर ज्याला आपण म्हणतो ते नक्कीच आपल्याला मिळणार आहे पहा, पण त्यासाठी आपल्याला प्रयत्न करणे गरजेचं आहे पहा. या ठिकाणी मी संदीप सातीमचं एक उदाहरण देईल पहा. संदीप सातीम मी यासाठी देतो की आपल्या समाजातील आहेत, आपल्याला एक आदर्श आहे, आपल्याकडे एक असला पाहिजे, एक आपल्याला त्यातून प्रेरणा मिळाली पाहिजे, ह्यासाठी मी एक उदाहरण देत आहे. संदीप सातीमचं उदाहरण द्यायला गेलो तर संदीप सातीम फक्त मराठीमधून ग्रॅज्युएट झालेला एक आमचा भाऊ किंवा आपला एक ग्रामस्थ आहे पहा. आणि त्यांनी मराठीमधून ग्रॅज्युएट झाल्यानंतर फक्त एक LIC agent म्हणून फक्त त्याने काम करण्याचं सुरू केलं पहा. म्हणजे व्यवसाय आणि नोकरीमधला फरक या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल थोडासा. आणि त्या विमा क्षेत्रामध्ये त्यांनी स्वतःला असं झोकून दिलं की एवढी मेहनत घेतली की रात्री 12 वाजू दे, 1 वाजू दे, तो जे कार्य त्याचं जे होतं त्या कार्यामध्ये स्वतःला झोकून दिलं, पूर्णतः झोकून दिलं. आणि पूर्णतः झोकून दिल्यानंतर त्याचं जे कार्य सुरू झालंय, आज जर आपण विचार केला तर आज आमचा जो भाऊ किंवा आपला जो अण्णा आहे संदीप अण्णा, याचं जर तुम्ही जर एकंदरीत जर त्याचा जर विचार केला त्याच्या प्रगतीचा, तर त्याची प्रगती जी आहे ही वर्षानुवर्षाची उंचावत चाललेली आहे पहा. आणि हे कशामुळे शक्य झालंय? त्यांनी केलेल्या प्रयत्नामुळे किंवा त्यांनी घेतलेल्या मेहनतीमुळे झालेलं आहे पहा. आज 16 वर्ष सतत MDRT म्हणजे हा जो विमा क्षेत्रातला जे विमा एजंट यांच्यासाठी जो काही जो पुरस्कार असतो हा सतत 16 वर्ष पटकवण्याचं काम हा करणारा हा त्या महाड ब्रँचमध्ये फक्त एकमेव म्हणजे आपले संदीप सातीम जे आहेत पहा या ठिकाणी. म्हणजे त्या ठिकाणी मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही कुठल्याही क्षेत्र निवडा, पण त्या क्षेत्रामध्ये तुम्ही एवढं पारंगत व्हा की मला काहीतरी माझ्याकडे काहीतरी आहे दुसऱ्याला समजलं नाही, त्यातून मग त्यांनी माझी निवड केलेली आहे पहा. म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन की क्षेत्र निवडा, त्यामध्ये तुम्ही मेहनत घ्या, कष्ट करा आणि पुढे चला, तुम्हाला नक्की त्याच्यातून समाधान मिळणार आहे. या ठिकाणी या मंडळाने जो कार्यक्रम केलेला आहे, आयोजित केलेला आहे, खरोखर मी त्यांना धन्यवाद देतो, कारण त्याच्यातून तुम्हाला काहीतरी नवीन ऐकायला मिळणार आहे, काहीतरी या ठिकाणी नवीन जे काही आपले जे काही बंधू भगिनी आहेत त्यांच्याकडून थोडीशी काही प्रेरणा मिळणार आहे, त्यांचं मार्गदर्शन तुम्ही घ्यायला पाहिजे आणि पुढे वाटचाल करायला पाहिजे. या ठिकाणी पुन्हा एकदा मी या खामगाव ग्रामस्थ मंडळ मुंबई यांनी या ठिकाणी मला माझं मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली आहे, त्याबद्दल मी धन्यवाद देतो आणि या मंडळाला सदिच्छा देतो. असंच कार्यक्रम त्यांनी या मुलांसाठी किंवा या समाजासाठी, गावासाठी करावेत अशी पुन्हा या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि माझे मनोगत या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय भारत.